ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, शेतकऱ्यांचे कैवारी, आम्हा शिवसैनिकांचे आधारवड माननीय उध्दवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय पुलगाव येथे रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा प्रमुख आशिषभाऊ पांडे, शहर प्रमुख संदीप भाऊ कुचे, विधानसभा संघटक नरेश भाऊ ठाकूर, अल्पसंख्याक सेल जिल्हा अध्यक्ष शेख अखिल, माजी शहर प्रमुख प्रफुल्लभाऊ कुंभरे, सुधीरभाऊ काकडे, निलेशभाऊ अवथे, विद्याधरजी माथने, माजी तालुका संघटक नितीनभाऊ तुकेई, उपशहर प्रमुख विशालभाऊ चौधरी, वैभव डांगे, सलीम हुसेन, वैभव कडू, शहर संघटक प्रकाश काका मेटे, युवासेना उपजिल्हा अधिकारी नितेश मोहोड, युवासेना शहर अधिकारी सर्वेश धाबेकर, ज्येष्ठ शिवसैनिक किशोर काका डफळे, काँग्रेस पक्षाचे बंटीभाऊ ढगे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष श्यामभाऊ देशमुख, संजय भाऊ नागपुरे, शिवसैनिक अनिलभाऊ गावंडे, मिलिंद धारगावे, जवाई निखिल बोडे, संदीप देशमुख, कोमल खांडेकर, सुनील रब्बेवार, दुर्गेश बर्डे, विजय पुरेकर, प्रफुल भोयर, रविभाऊ मेंढे तसेच समस्त शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.